E हा री देखो। देखो। समस्त यांना आज चंपा शेतीच्या हार्दिक हार्दिक भरतवा गोजी जळगावकर पवित्राबाई नांदगावकर यांचा शिष्य आणि धुळ्याच्या पार्वती नंदगिरी महामंडलेश्वर यांचा शिष्य आज या ठिकाणी आम्ही लेरी नाका इथे जे खंडेरावचं मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही जागरण गोंधळ सादर केला आणि दरवर्षी पण आम्ही आहे हे वर्ष पहिलंच आहे समस्त आमचे भावी भक्त समस्त आराधी जोगी मंडळी आमचे सगळे प्रभाकर वाघोजी असो किंवा यानकुळ्या या, या, या गजानन वाघोजी असो किंवा आमचे बंडू भाऊ कुलकर्णी असो समस्त झण आणि आमचे बाबा आराधी जळगाववाले आमचे गुरुमालक हे असोत समस्त माझे भ भाविक भक्त माझे शिष्यगण असो समस्त भक्तांनी इथे या ठिकाणी आनंदानं जागरण गोंधळ साजरा करतो आहे एक तासाचा का वहिना पण आनंदानं भगवंताच्या दारामध्ये आम्ही सुंदर असा कार्यक्रम पार पाडला या ठिकाणी कोणतीही आम्हाला अडचण आली नाही सर्वांनी सहकार्य केलं दादा मी आम्हाला सहकार्य केलं या ठिकाणी दादा आहेत आमचे प्रशांत कोळी दादांनी सर्वांनी आम्हाला इथे सहकार्य केलं करा तुम्ही आनंदाने करा भगवंताचा कार्यक्रम आपला सनातन धर्माचा प्रचार आहे प्रसार आहे त्या निमित्तानं आम्ही सर्व्या दूर सनातन धर्माची यांनी इथे जाणीव ठेवली आणि आम्हाला येऊ दिलं अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला आज बघा या चैतन्य भूमीमध्ये या स्मशानभूमीमध्ये हा खंडेराव आहे या ठिकाणी अनेकशे जणांचा कुळदैवत आहे जुन्या गावामधले आपले स समस्त भाविक भक्तांचा हा कुळदैवत या ठिकाणी आम्ही त्याचा जागर घातला आणि आमची दखल घेतली सर्वांनी जय मल्ला यातो या